नमो बुद्धाय, जय भीम. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे संविधान आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, संविधान लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस इतका कालावधी लागला. संविधान तयार करण्यासाठी जाहीर झालेला खर्च 64 लाख रुपये होता. संविधान तयार करण्यासाठी एकूण 165 बैठका झाल्या. Dr Babasaheb Ambedkar यांच्या अध्यक्षतेखाली 29 ऑगस्ट 1947ला मसुदा समिती तयार करण्यात आली. या मसुदा समितीमध्ये एकूण 7 मेंबर होते. फेब्रुवारी 1948ला पहिला मसुदा प्रकाशित झाला. त्यानंतर 26 नोव्हेंबर 1949ला संविधान स्वीकृत करण्यात आले आणि 26 जानेवारी 1950ला संविधान पूर्णपणे लागू करण्यात आले. मूळ संविधानामध्ये 395 अनुच्छेद, 22 भाग, 8 अनुसूची आहेत आणि त्यानंतर काही कलमे समाविष्ट करण्यात आली. त्यानुसार आता 447 अनुच्छेद, 25 भाग आणि 12 अनुसूची आहेत. मग हे सगळं अधिकार आणि कर्तव्य कोणत्या एका विशिष्ट जातीसाठी नाही, तर हे प्रत्येक माणसासाठी आहेत जो भारताचा नागरिक आहे. हे सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे आणि सगळ्यांनी एकत्रित येऊन संविधानाचे रक्षण केले पाहिजे, आदर केला पाहिजे. खरं तर संविधानातील अनुच्छेद, भाग, अनुसूची याचा अभ्यास शाळेपासूनच सुरू केला पाहिजे, तरच विद्यार्थ्यांना नागरिक म्हणून आपले हक्क, कर्तव्य, सामाजिक भेदभाव, लोकशाही मजबूत करण्यासाठी जाणीव होईल आणि तेव्हाच विद्यार्थी हा जागरूक आणि जबाबदार नागरिक बनेल आणि Dr Babasaheb Ambedkar यांच्या योगदानाचे महत्त्वही कळेल. भारतीय संविधानाची उद्देशिका म्हणजे भारत देशाचा पाया. भारत कसा असावा, कोणत्या मूल्यावर चालावा हे स्पष्ट सांगते. उद्देशिका सांगते की आम्ही भारतातील जनता भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि प्रजासत्ताक राष्ट्र बनवण्याचा संकल्प केला आहे. यात प्रत्येक नागरिकाला सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय मिळावा, विचार, अभिव्यक्ती, श्रद्धा आणि उपासनेचे स्वातंत्र्य मिळावे, सर्वांना समान संधी मिळाव्यात असा नियम आहे. तसेच सर्व नागरिकांमध्ये बंधुता, एकात्मता, परस्पर मान सन्मान वाढवून राष्ट्राची एकता आणि अखंडता मजबूत करण्याचा संदेश ही उद्देशिका सांगते. मग यामध्ये कुठेही मला जाती किंवा धर्माचा उल्लेख दिसलेला नाही. असा गैरसमज ज्यांच्या डोक्यात आहे त्यांनी तो बाजूला करण्यासाठी संविधानाचं वाचन केलं पाहिजे, संविधान समजून घेतलं पाहिजे, कारण अर्धवट माहितीमुळे खूप गैरसमज निर्माण होतात. प्रत्येक माणसाला याचा अभ्यास करणे फार गरजेचं आहे. आज सोशल मीडियाच्या जनरेशनमध्ये नको ते व्हिडिओ बघण्यापेक्षा असे व्हिडिओ बघा की त्याचा उपयोग तुम्हाला तुमच्या जीवनात प्रत्येक वेळी करता येईल. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संविधानातील अनुच्छेद आणि भाग यांचा अभ्यास करू. धन्यवाद.